आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वीर धरण शंभर टक्के भरले असून पाणी पातळीमध्ये काही प्रमाणात वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. तसेच भाटघर, नीरा देवघर धरणातून विद्युतगृहाद्वारे विसर्ग सुरू असून वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पाऊस पडत आहे. वीर धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे बारा वाजता नीरा नदीमध्ये वीर धरणाच्या नीरा डाव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे तीनशे क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आलेला विसर्ग तसाच ठेवून नीरा उजव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे एक हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाच्या सांडव्याद्वारे तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक्स विसर्गात वाढ करून बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात येत आहे. आता नीरा नदीमध्ये काही काळ एकूण विसर्ग तेहतीस हजार सातशे एकोणसाठ क्युसेक असणार आहे. पावसाचे प्रमाण आणि तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. याद्वारे विनंती करण्यात येते की नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधितांची राहील याची नोंद घ्यावी, असे कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालवा विभाग, फलटण, जिल्हा सातारा यांनी कळवले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.